Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. आर्णी येथील पोलीस स्टेशनला शासनाने 58 आर जागा दिल्यात. या जागेत आरक्षण भिंतींच्या बांधकामासाठी निधी देण्यात यावा आणि युवा तत्कालीन तहसीलदारांनी वरिष्ठांना चुकीचा व खोटा अहवाल सादर करून दिशाभूल केली, त्यामुळे प्रकरण 2 वर्ष प्रलंबित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांची खाते निहाय चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी दाखल करण्याच्या मागणीसाठी प्रल्हाद इंगळे यांनी तहसीलसमोर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोवर उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद इंगळे यांनी प्रशासनाला दिला आहे. उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार गुरुवारी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी बीड शहरात ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. दरम्यान अजित पवारांच्या दौऱ्याबरोबरच भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा देखील दौरा आहे आणि त्यांचे देखील स्वागताचे बॅनर झळकत आहेत. महायुतीच्या माध्यमातून पहिल्यांदाच भाजपा आणि राष्ट्रवादी एकत्र आल्याने बीडमध्ये पंकजा मुंडे आणि अजित पवार या दोघांचे एकाच बॅनरवर फोटो पाहायला मिळत आहेत. पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर अजित पवारांचा हा पहिला दौरा असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपल्याने सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी भंडारा जिल्हा परिषदेतील अध्यक्ष व उपाध्यक्ष पदांची निवड पार पडली. सदर निवडणुकीत अध्यक्षपद हे काँग्रेसच्या पदरात पडले, तर उपाध्यक्षपद हे महायुतीकडून राष्ट्रवादीने मिळवले आहे. विशेष म्हणजे भंडारा जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच आदिवासी महिला कविता इके यांच्या रूपाने अध्यक्षपदाचा सन्मान मिळाला आहे. तर अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत एकनाथ फेंडर हे अविरोध निवडून आले आहेत. 52 सदस्य संख्या असलेल्या सभागृहात यावेळी अध्यक्षपद अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या महिलांसाठी आरक्षित होते. दरम्यान भाजपकडून महेश्वरी नेवारे यांचे नाव ठरवले असतानाच ऐनवेळी जात वैधता प्रमाणपत्रावरून त्यांचे सभासदत्व रद्द झाल्याने महायुतीकडे अध्यक्षपदासाठी उमेदवारच नसल्यामुळे काँग्रेसच्या कविता इके ह्या अविरोध निवडून आले आहेत. तर उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीत संख्याबळ कमी असल्याने काँग्रेसने आपल्या उमेदवाराचे नामांकन भरले नाही व महायुतीकडून एकनाथ फेंडर यांचे एकमेव नामांकन असल्याने त्यांना विजयी घोषित करण्यात आले आहे.
म्हणजे आदिवासी जे संघटना आहे तिची खूप याला खूप मेहनत झालेली आहे, म्हणून मी आज या पदावर बसलेली आहे. आमचे सर्व जिल्हा परिषद सदस्य आहेत, अप्रोटची संघटना आहे, आदिवासी संघटना आहे, त्यांना मी हे सर्वांनाच आमचे वरिष्ठ नेते नानाभाऊ पटोले, आणखी मोहन पंचभाई आमचे अध्यक्ष, सभापती मॅडम, सर्व माझ्या लेडीज यांना मी सर्वांना सहकार्य देते की खरंच मी आज त्यांच्यापासून या खुर्चीवर बसलेली आहे. जिल्ह्यामध्ये कृषीची वगैरे खूप समस्या आहे. आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना खूप समस्या होतात. मी त्यांना कृषीविषयक म्हणजे ग्रामीण भागामध्ये त्या ज्या त्या योजना आहेत कृषीच्या त्या पोहोचण्याचा प्रयत्न करीन. शिक्षणाच्या आणखी आरोग्याच्या वगैरे समस्या आहेत त्यासुद्धा मी ह्या करीन. ज्या कोणत्या नाविन्यपूर्ण योजना येतील त्या सर्व जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन.
महायुतीला आजच्या विजयाचे श्रेय हे महायुतीला आणि महायुतीचे जे वरिष्ठ सगळे पदाधिकारी आहेत, आमचे मान्यवर श्रीमान्य प्रफुल्लभाई पटेल साहेब आहेत, राजू जैन साहेब आहेत, आमचे लोकप्रिय आमदार राजूभाऊ कारेमोरे आहेत, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे समस्त कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर त्यांचे वरिष्ठ परिणयजी फुके साहेब आहेत, उपेंद्रजी कोटेकर साहेब आहेत, यांच्या सर्व एकत्र सगळ्या सदस्यांना एकत्रित ठेवून हा विजय खेचून आणला, त्याबद्दल हा विजयाचे श्रेय मी त्यांना देतो. काँग्रेसचे जरी अध्यक्ष असला तरी ह्या जिल्हा परिषदमध्ये बहुमतात आम्ही आहोत आणि बहुमताने कामं करू. आमचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष जरी पद आज निवडणूक झाली त्यामध्ये प्राप्त झाला, परंतु उर्वरित सभापतीचे पदसुद्धा हे आमच्या महायुतीकडे असणार आणि आम्ही पूर्ण महायुतीचे सभापती आणि उपाध्यक्ष मिळून जिल्हा परिषदला आम्ही चांगल्या प्रकारे चालवू.
उद्धव ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मोक्कातील आरोपी वाल्मिक कराड याच्याविषयी मोठा गौप्यस्फोट केला आहे. कराडला देण्यात येणाऱ्या खास सरकारी पाहुणचाराचा त्यांनी एकसाथ समाचार घेतलाय. त्यांनी आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भाजपवर जोरदार निशाणा साधला. त्यांच्या या आरोपांमुळे आता वादांची ठिणगी उडाली आहे. तर एकूणच तपासणीवर सध्या मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. जरांगे पाटलांची तब्येत खालावली आहे, तर उपोषणावर तोडगा काढण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख उपोषणात सहभागी होत आहेत. मस्साजोग येथील महिलाही आज उपोषणात सहभागी होणार आहेत. आता सरकार बहुमताने आहे, सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावं, उपोषणात सहभागी महिलांनी मागणी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबई कुणाची, मराठी की अमराठी माणसाची हा वाद जुनाच आहे, पण आता मुंबई कोणत्या शिवसेनेची हा वाद देखील पेटणार आहे. गेल्या आठवड्यात उद्धव ठाकरे गटाला भगदाड पडण्याच्या वल्गना झाल्यात. खासदार आमदार फुटणार असल्याचा दावा करण्यात आलाय. अजून त्याचा मुहूर्त ठरला नसला तरी मुंबईत शाखा युद्ध रंगलं आहे. वर्सोवा शाखेवरून उद्धव सेना आणि शिंदे गटात धुमशान सुरू आहे व वर्सोवा शाखेवरून मोठा तणाव वाढला आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला लागलेली गळती ही अजूनही सुरूच आहे. नाशिकमधून mothi batmi समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गटाला आणखी एक धक्का बसला आहे. संजय राऊत हे नाशिक दौऱ्यावर होते व संजय राऊत यांचा दौरा आटोपताच नाशिकमधील 3 माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. तर माजी नगरसेवक इंदुबाई नागरे, समीना मेमन यांच्यासह विक्रम नांगरे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. पुढील काही दिवसांमध्ये राज्यात महापालिका निवडणुका लागण्याचे संकेत मिळत आहेत व महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का आहे. बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राजकारण तापलंय. या घटनेनंतर राज्यातील वातावरण ढवळून निघालं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिन्यापेक्षा जास्त दिवस उलटून गेले आहेत. या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहे, तर इतर 7 आरोपींवर मकोका लावण्यात आला आहे. हा हत्या प्रकरणातील मास्टर माइंड असलेल्या वाल्मिक कराडवरही मकोका लावण्यात आलाय. तर वाल्मिक कराडवर 20 कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच वाल्मिक कराड संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणाचेही आरोपी आहेत. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट करत खळबळजनक दावा केला आहे. वाल्मिक कराडला काही दिवसांपूर्वी पोटदुखीचा त्रास झाला, त्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर 2 दिवस उपचार सुरू होते. यानंतर त्याला डिस्चार्ज देखील देण्यात आला. आता वाल्मिक कराडच्या उपचाराबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. तर दुसरीकडे वाल्मिक कराड ज्या कारागृहात आहे त्या प्रशासनावरही आता जितेंद्र आव्हाडांनी शंका उपस्थित केली आहे. भंडारा जिल्ह्याच्या वरठी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या भंडारा रोड वरठी येथे असलेल्या सॅनफ्लॅक्स स्टील अँड आयर्न कंपनी दैनंदिन कामात करीत असताना क्रेनचे हुक तुटल्याने घडलेल्या अपघातात 2 कामगार जखमी झाल्याची घटना सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी घडली. घटना घडल्यानंतर कंपनीसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आशिष लिव्हारे व बादल झुंझाड अशी जखमी झालेल्या कामगारांची नावे आहेत. दरम्यान घटनेची माहिती जखमींच्या कुटुंबासह ग्रामस्थांना होता. त्यांनी सनफ्लॅक्स कंपनी येथे धाव घेतली आणि कंपनी प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे हा अपघात घडला असल्याचा आरोप करीत कंपनी व्यवस्थापनाविषयी रोष व्यक्त केलाय. दरम्यान कंपनीकडून जखमींना आर्थिक मदत द्यावी यासह अन्य मागण्या करण्यात आल्यात. यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी उपस्थितांना वरिष्ठांशी मागण्यांसंदर्भात चर्चा करतो असल्याचे सांगितले. मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास ग्रामस्थांनी आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिला आहे. सध्या दोन्ही कामगारांवर भंडारा येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
गुलाब 1.25 लाख आहे, सरपंच ग्रामपंचायत मांडेसर. माझ्या गावचा मुलगा आहे आशिष लिल्हारे, माझ्या मामाचाच मुलगा आहे. हा संपल्याकला जवळपास 2 वर्षापासून तिथं जॉब करत आहे. त्याची अप्रेंटिससुद्धा त्याच ठिकाणी झाली आणि जॉब पण त्याच ठिकाणी आहे. आज दुर्दैव असं आहे की संपल्याची एक कमजोरी आहे की ते लेबरला म्हणा की तिथले एम्प्लॉईला फक्त ते सिक्युरिटी गार्ड ठेवले आहेत की लेबर झोपते की काय करते. लेबर तिथे झोपत असतील तर त्याच्यावर तुरंत ते कारवाई करतात, बरोबर. लेबराकडून 8 घंटे हे ते कामं घेत असतात, पण त्या कंपनीमध्ये सेफ्टी नाही आहे. त्या कंपनीमध्ये जी मशिनरी काम करत असतील ती मशिनरी बरोबर आहे की नाही आहे, त्याची जास्त ते बरोबर करत नाही आणि त्यांचा मेंटेनन्ससुद्धा बरोबर नाही आहे. आम्हाला आता ऐकायला मिळालं की जे क्रेन आहे ते क्रेन मेंटेनन्सला आलेली होती, पण त्यांनी मेंटेनन्स त्या क्रेनचा केलेलं नाही आणि आज हा एवढा मोठा दुर्घटना त्या संप्लॅकमध्ये झालेली आहे. आणि या दुर्घटनामध्ये जीवहानी आज झाली असती, पण दुर्दैवाची परमेश्वराची कृपा की असं काही घडलेलं नाही, पण त्यांना फ्रॅक्चर झालेलं आहे आणि ते जन्माचे हीन होणार आहेत. या सर्व गोष्टीची जबाबदारी खरोखर संपल्याक घेणार आहे का? समोरचं त्यांचं भविष्य काय? कंपनी त्यांना खरोखर पेमेंट देणार का, मानधन देणार का? हा सर्वात मोठा आमचा विषय आहे. कारण की आमच्या गावचा जो मुलगा आहे तो तरुण आहे, त्यातलं कुठल्याही प्रकारचं लग्न वगैरे असं कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही, तरुण मुलगा आहे. त्याची सर्व रिस्पॉन्सिबिलिटी, जिम्मेदारी संपल्याक घेणार का, हा आमचा सर्वात मोठा विषय आहे. आणि त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी त्यांची घेतलेली नाही तर संपूर्ण मांडेसर हा गाव संपल्याकमध्ये जाऊन धडक मोर्चा आम्ही घेणार आहोत, असा आमचा निर्णय झालेला आहे.
ST महामंडळाने नुकतीच ST तिकिटात दरवाढीची घोषणा केली आहे. त्यामुळे राज्यभरात वादाचे बिगुल वाजले. ST दरवाढीमुळे प्रवाशांसोबत विरोधक देखील संतापले आहेत. ST महामंडळ फायद्यात असल्याचा दावा करताना भाडेवाढ कसली करता असा सवाल शिवसेना उद्धव ठाकरे गटाने केला आहे. आज राज्यभरातील विविध जिल्ह्यात उद्धव सेनेचे चक्काजाम आंदोलनाचा पुकारा केला आहे. राज्यातील विविध डेपो बाहेर ठाकरे गटाचे नेते आक्रमक झालेले दिसत आहेत, तर त्यांनी ही भाडेवाढ त्वरित मागे घेण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत भाडेवाढ मागे घेतली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार ठाकरे गटाने व्यक्त केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.